कसं काय चाललंय? आम्ही सगळे गाडीत पेट्रोल टाकून निघालो होतो कुठे, पण हे जाणून घेण्यासाठी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. ट्रॅव्हलिंगची मजा काही वेगळीच असते, पण विदाऊट वडापाव तर नाही चलेगा. ट्रॅफिकमध्ये अडकलो, पण थोड्या वेळात आम्हाला मस्त मोकळा रस्ता मिळाला. धरमतरची खाडी बघून तुम्हाला थोडाफार अंदाज आलाच असेल की आमची स्वारी कुठे निघाली आहे. ज्यांना कुणाला माहीत असेल त्यांनी अगदी बरोबर ओळखलं, आम्ही आलो होतो अलिबागमधील शहाबाज गावात. सालाबादप्रमाणेही यावर्षीसुद्धा भैरवनाथाची यात्रा आयोजली होती. माझ्या बालपणीच्या पाळण्यावर आता ह्या दोघींनी कब्जा मिळवला होता. घरी लवकर लवकर पाहुणचार आटपून मी तुम्हा सर्वांना घेऊन जाते आमच्या भैरवनाथाच्या मंदिरात. एक दिवस अगोदर येऊन शूट करण्याचं मुख्य कारण म्हणजे मला तुम्हाला इथल्या परिसराची अगदी व्यवस्थित माहिती देता येईल. सुमारे 150 वर्षापूर्वी जलसाठा निर्माण करण्यासाठी गावकऱ्यांनी तळं खोदण्याचा निर्णय घेतला. खोदकाम सुरू असताना अचानक एका पाषाणाला रक्ताची धार लागली. मुलांनी लगेच पाषाणाच्या आजूबाजूला खोदकाम सुरू केले. त्या पाषाणात चेहऱ्याचे रूपांतर होऊ लागले. तेथील खोदकाम करणाऱ्या मुलांना सुरुवातीला कान दिसू लागले, नंतर त्यांना मान दिसू लागली आणि असं करता करता ते कमरेपर्यंत पोहोचले. अंधार पडू लागला तसं सर्व मुलं आपापल्या घरी येऊ लागली आणि काम तसंच अर्धवट ठेवण्यात आले. मात्र त्याच रात्री गावातील एका आजोबांना भैरवनाथाने येऊन दृष्टांत दिला आणि स्वप्नात सांगितले की तेथे माझी अखंड मूर्ती आहे. आणि पहाट होताच आजोबांनी सर्व गावकरी मुलांना गोळा केले. त्या ठिकाणी जाऊन पाहिले तर मोठा चमत्कार घडला होता. मूर्तीने स्वतःभोवती गोल प्रदक्षिणा घालून होती त्या मूळस्थितीत गेली होती आणि उरला होता तो फक्त कपाळावरचा भाग. खोदकाम त्वरित थांबवण्यात आले आणि जेवढा भाग आपणास दिसत आहे त्याच भागाचे पूजन आज 150 वर्ष झाली आपण करत आहोत. माझा भैरवनाथ हाकेला अगदी धावून येतो, नवसाला पावतो अशी त्याची ख्याती आहे. मनामध्ये कितीही कलह असला आणि 2 मिनिटं का होईना आपण जर गाभारात येऊन मन एकाग्र केले तर मनातील सगळ्या चिंता दूर होतात. भैरवनाथ हा भगवान शंकराचा अवतार आहे. अगदी साधेपणात सजलेला आहे माझा भैरवनाथ. तुम्ही त्याच्याकडे काहीही मागितलं तर तुम्हाला कधीच नाराज होऊन तो परत पाठवणार नाही. इथले थंडगार वातावरण बघून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. व्हिडिओमध्ये काही चूकभूल झाल्यास क्षमा असावी, पण मला जेवढी माहिती आहे तेवढी माहिती तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा केलेला हा एक छोटासा प्रयत्न आहे. आता मी तुम्हाला घेऊन जाते आमच्या अजून एका बालपणीच्या ठिकाणी. आम्ही लहानाचे मोठे झालो, पण या विहिरीमध्ये डोकावल्याशिवाय समाधान काही मिळेना.
पिण्याच्या पाण्याची सोय होण्यासाठी गावकऱ्यांनी इथे विहीर खोदण्याचे काम सुरू केले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही विहीर कधीही आटत नाही आणि या पाण्याचा वापर आधी पाणी पिण्यासाठी करत होते. या विहिरीच्या खडकांना स्पर्श करून अगदी बालपणाची आठवण होऊन जाते. लहानपणी ह्या विहिरीमध्ये आम्ही अगदी वाकून वाकून बघायचो, तेव्हा आजूबाजूची माणसं ओरडायची, ए मुलांनो असं वाकून बघू नका. पण आता मोठे झालोय, आता ओरडणारं मात्र कोणीच नाही. आता मी तुम्हाला घेऊन जाते आपणा सर्वांचं आराध्य दैवत श्री गणपती मंदिरात. तुम्हाला सांगू, हे मंदिर 12ही महिने असंच सुंदर सजलेलं दिसतं, कारण येथे सतत काही ना काही उत्सव होतच असतात. श्री गणपती मंदिरात अनेक लग्न निर्विघ्नपणे पार पडतात. संगमरवराची गणपतीची मूर्ती इतकी उल्लेखनीय आहे की विचारू नका. आणि आपल्या लाडक्या बाप्पाच्या आजूबाजूला रिद्धी सिद्धी यांनी साथ देऊन तर त्याची शोभा अजूनच वाढवली आहे.
गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
श्री गणपती मंदिराच्या बाजूला लागूनच संत तुकाराम महाराज यांची मूर्ती आहे. मूर्तिकाराने अगदी त्यात जीव ओतून मूर्ती बनवली आहे असे दिसून येते. आणि हे बघा काय, उद्याच्या यात्रेची सुरुवात झाली. बरीच जण ह्याला जत्रा म्हणतात, पण आमच्या इथे श्री भैरवनाथाची यात्रा असते. मुंबईला आलं की उन्हाचा किती त्रास होतो, पण इकडे बघा अगदी गाव भटकायला भर उन्हात आम्ही मोकळेच असतो. आता मी तुम्हाला या भिंतीची गंमत सांगते. या भिंतीच्या पलीकडे एक आंब्याचं झाड आहे. लहानपणी आम्ही दगडं मारून मारून ते आंबे खाली पाडायचो आणि गुपचूप ती भिंत पार करून पडलेल्या सगळ्या कैऱ्या गोळा करून आम्ही घेऊन यायचो. एवढी परफेक्ट भिंत आधी नव्हती, आधी फक्त विटा एकमेकांवर रचलेल्या होत्या, त्या पार करून आम्ही जायचो. आता संध्याकाळच्या टायमाला आमची स्वारी निघाली होती फेरफटका मारायला. येईपर्यंत आम्हाला रात्र झाली आणि आता मी तुम्हाला दाखवते रात्रीचं आमचं मंदिर कसं दिसतंय. माझं भैरीदेवाचं मंदिर दिसतंय की नाही अगदी सोन्याच्या जेजुरीसारखं. अरे बापरे, रात्रीच्या वेळी बघा काय बाहेर निघालं होतं. नशीब सर्पमित्र अगदी मदतीला धावून आले. हा, पण आम्ही मुंबईची माणसं हे प्रकरण बघून जरा घाबरलोच होतो.
दिल धड़क है ये मोहब्बत, उड़ता चार बेहिसाब तू।
दिल धड़क है ये मोहब्बत, उड़ता जा रे बेहिसाब तू, तेरा प्यार है सवाल भी, उसका दे दे खुद जवाब तू. लेकिन किंतु परंतु.
जेवण वगैरे आटपून आमची सगळी स्वारी निघाली होती भैरीनाथाच्या मंदिरात पुन्हा मजा करायला. आम्ही गावाला गेलं की घरात कमी आणि बाहेर उन्हाळक्या करायला जास्त फिरत असतो. आम्हाला ना भूक असते ना प्यास असते, फक्त करायची असते ती धमाल मस्ती.
पोरांना बनवते, पोरं नाही खात.
अरे वा वा. अशा इथे आमच्या इथे बघा जत्रेत आलेत विकायला आणि छान अशी मॅगी शिजते.
मॅगी.
आमची पोरं बघा कशी त्या हावरे मॅगीकडे बघतात. बघ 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 बघ, मस्त मस्त. पट. अरे वा, पुऱ्या बनवल्या आणि काय का
पुऱ्या ते तवा नाही भेटला ना.
हे बघ मच्छीचा रस्सा का चिकन? अरे वा चिकन भारी भारी. यात काय तेल आहे? Okay okay.
जेवूनच जा दोघी जणी.
नको ग नको, त्यांचं उद्या भरू दे पोट मस्त.
भात नाही केला,
भात केला तर दे आमच्या भातला, भात खायला, भात लवरला.
नुसता पुऱ्या खाणार नाही खात पोरं. हे लोक नाही खात.
हीच खरी मजा असते.
काय भात बनवला होता ना म्हणून.
आता उद्या ह्यांची खेळण्यांची वगैरे अशी दुकानं लागतील. उद्या कसलं दुकान आहे? काय दुकान कसलं लावलंय?
जम्पिंग आहे तो गिरिंग केचप असते बघ.
हा अच्छा, हा हा हा, लावलं ना अजून?
मोठा फुगा
लावणार आहे का? हे बघा हे.
गिरिंग केचप म्हणजे ते आपले याचं लावायला मोठावाला असतो ना तो.
आता वाजले होते रात्रीचे 10 आणि आम्ही मुलांना घरी सोडून पुन्हा भैरवनाथाच्या मंदिरात येणार होतो, कारण 11 नंतर मंदिरामध्ये देव खेळायला सुरुवात होते. ह्या संपूर्ण कार्यक्रमाला देवाची हळद असणे असं म्हणतात. पण हे सगळं शूट करण्याची परवानगी नाही म्हणून आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. भेटूया लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.